भानुदास एकनाथ हरी हरी भानुदास एकनाथ.
राम राम मंडळी, राम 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 राम. बरं, माझं नाव आहे गणप्या नाही. तर प्रत्येकांचा व्यवसाय असतो, कोणाचा शेतीचा व्यवसाय, कोणाचा कसला व्यवसाय, तसं माझा न्हाव्याचा व्यवसाय. म्हटलं चला तुमच्या गावाला लयच गर्दी वाटते, आपली पण टपरी मांडावी, म्हणून आज तुमच्या गावाला टपरी मांडलेली आहे. कोणाला दाढी कटिंग करायची असेल तर या, अगदी स्पेशल दाढी करतो. अख्खा महाराष्ट्र फिरलोय महाराज, पण अजून जाहिरात आली नाही. कोणाला जर उद्या मुलगी पाहायला जायचं असेल तर आपल्याकडे या, अगदी सुंदर कट मारून देतो आपण. कोणाला जायचंय? तुला जायचंय का? हम्म, आम्ही वारीक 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 करू हजमत बारीक,
वारीक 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 करू हजमत बारीक.
हा वारीक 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 करू हजमत बारीक,
आम्ही वारीक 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 करू हजमत बारीक.
करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक.
करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक.
ए वारीक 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 करू हजमत बारीक, वारीक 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 करू हजमत बारीक,
वारीक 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 करू हजमत बारीक. वारीक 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 करू हजमत बारीक.
करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक.
करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक.
ए वारीक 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 करू हजमत बारीक, वारीक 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 करू हजमत बारीक.
वारीक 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 करू हजमत बारीक. वारीक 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 करू हजमत बारीक.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय आज तुम्ही पण इकडे?
मग आम्ही बी ड्युटीला राहणार ना, तुम्ही जिकडे तिकडे आपली ड्युटी.
हा का? हा का?
मग तुला दिसत नाही का?
इकडे काय ड्युटी? म्हशीवर?
सप्ताह सप्ताह चालू आहे ना भाऊ.
हा का?
मग
महाराष्ट्र पोलीस म्हणजे पोलीस खात्यामध्ये आहे तुम्ही?
मग हा ना, नवीनच लागलो आता.
हा का? मी पण साहेब इथं टपरी मांडलेली आहे आपली.
हा टपरीच ना, मग टपरी दिसली म्हणून हे दाढी करायची होती हो.
म्हणजे तुम्हाला दाढी करायची?
मग
असं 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 आता मोठ्या लोकांचं एवढं एवढं फुटकं उरलं की मला दाढी करायची. आपल्या काय इकून तिकून वस्ताला हल्ली की झाली दाढी. बरं फेशियल करू का साधी करू? बरं फेशियल करू का साधी करू?
रेट सांग रेट.
रेट सांगावं लागेल.
मग
फेशियलचे चाळीस आणि साधीचे पन्नास, कोणती करू बोला?
स्पेशल स्पेशल
अवतारावरून वाटलंच मला. बरं बसा, एकदम चकाचक.
दाढी कशी व्हायला पाहिजे? आवर पटकन.
हो. आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक,
वारीक वारीक करू हजमत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक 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 करू हजामत बारीक.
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 आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
मी वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक
मी वारीक वारीक करू हजामत बारीक.
किधर भाग गया? अहो साहेब, अहो टपरी सोडून कुठं पळता तुम्ही?
अरे काय आहे ते?
यो वस्तारा आहे, वस्तारा, वस्तारा आहे तो.
हा हा वस्त्र आहे का सुरी आहे?
ए सुरी, अहो साहेब इथला वस्तारा नाही, अमेरिकन वस्तारा येतो.
हा दिसतोय बुवा अमेरिकन.
हा,
ते कस काय बा इकडे भारतात आणला?
अहो एकदा मी गेलो होतो ना अमेरिकेमध्ये, डॉलर पण आलेला आहे, ते नंतर दिसेलच तुम्हाला.
हा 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 का?
हा तुम्ही अजिबात घाबरू नका, बसा एकदम चकाचक.
दाढी कशी व्हायला पाहिजे? आणि दाढी थोडीशी कमी करत जाईल, फेस कमी मारत जाईल मग.
का बर असा? अहो तुमची दाढी कडक आहे.
हा आवर पटकन.
हा हा बसा ना
आ, विवेक दर्पण आयना दाऊ, विवेक दर्पण आयना दाऊ, अन वैराग्याचा चिमटा हलवो.
चालर.
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक. मी वारीक बारीक बारीक करू हजामत बारीक.
वारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक.
वारीक बारीक बारीक करू हजामत बारीक. बारीक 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 करू हजामत बारीक.
आम्ही वारीक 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 करू हजामत बारीक. आम्ही वारीक
बारीक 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 करू हजामत बारीक.
साहेब. साहेब की गेला.
अ साहेब, हाय हाय हाय. काय साहेब, टपरी कुठं, तुम्ही परत परका कुठं?
जास्त मूड मध्ये नको येऊ तू.
ते वाजायला लागले ना माझं.
हा, इकडे मरून काय जायना.
बरं बसा, बरं बसा बसा, मेकअप करतो साहेब.
आवर पटकन.
हो हो हो.
उदक शांती डोई घोळू, उदक शांती डोई घोडू आणि अहंकाराची शेंडी पिळवू.
मला सांगा पाटील, आज साहेब आले होता तेव्हा कसं दिसायचा?
काळा
एकदम काळा. आता कसा दिसतो?
गोरा.
माणूस बदलवला की नाही मी साहेब?
मग
ते तर वाढरा झाले ना साहेब. साहेब दाढी झाली, पैसे द्या. चार रन.
ए चार रात आरसा दाखव.
आरसा मला वाटतं थर्ड अंपायर काय.
अरे अरे या तू दिसतो तू.
हा मी दिसतो, दाखव.
मग
लय भारी दिसतो ना, थोडीशी पावडर देता. आता बघ कसा हिरो दिसतो. अरे म्हणे तू दिसतो. हा आरसा कसा आहे माहिती आहे का? अरे जशी दृष्टी तशी सृष्टी. या सृष्टीला जर चांगले नजरेने बघणार तर चांगलं दिसणार आणि वाईट नजरेने बघणार तर वाईटच दिसणार. आणि मी खाली पडून पडून हजामत केली असं समजू नको. मी कसली हजामत केली माहिती आहे का?
कसले
अरे आपल्या शरीरामध्ये सहा विकार असतात. काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार. या विकारांची हजामत केली. ते जाऊ दे, माझे पैसे दे, पैसे दे.
देवाच लागतील का?
हो
सुटे आहेत का सुटे?
अ साहेब, नोटबंदी झाली होती, चिलनबंदी नाही.
हा. अरे डॉलर आहे माझ्याकडे.
डॉलर साहेब, डॉलर अमेरिकामध्ये चालतो.
मग हा, मग अमेरिकन डॉलर आहे ना माझ्याकडे बी.
अमेरिका अमेरिका. भारतामध्ये रुप- रुपया चालतो. मला रुपया द्या.
मग घे.
ए, हे ते एक रुपये.
अरे नीट पाय तुझ्या आरशात.
हो.
हजारचा डॉलर आहे.
हजारचा?
मग.
वरचे शून्य.
सरकारने जमा करून घेतले तो.
अ? शून्य.
आणि मग
खरं आहे ना पण?
विश्वास नसेल तर इकडे ते
नको राहू दे.
सांगू राहिलो, हजारचा डॉलर आहे तरी.
असेल बाबा.
काय दाढी करीतो पाडून पाडून. पहिले काय म्हशी बादरत होता काय?
ए!
हय?
ते माझं पडकं. काय का तुम्ही? अय, माझं पडकं. अय!
आ, आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आ, आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
हा बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
हा बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 करू हजामत बारीक, बारीक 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 करू हजामत बारीक.
बारीक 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 बारीक.
म्हातारा माणूस झाला म्हणून चेष्टा करीतो काय रे?
मला वाटतं डान्स करत आला म्हटलं म्हातारा माणूस.
येतील तुझे दिवस येतील रे भाऊ, दम ना थोडं.
असं बापा, हे असं हालतच राहतं का?
मग भाऊ.
असं हालतच राहतं.
असं झालं भाऊ.
बाबा थोडा कंट्रोल करायचा.
अरे भाऊ, आता नाही होत कंट्रोल.
बाबा थोडासा.
नाही होत रे भाऊ, नाही होत.
बाबा थोडासा.
अरे भाऊ, साखळी बांधल्या, साखळी तोडल्या तर.
म्हणजे साखळी बांधल्या होत्या, साखळी तोडल्या, म्हणजे एवढा ऊत आलाय तुला.
मग साखळी तोडल्या. येतील तुझे दिवस येतील भाऊ.
मग बाबा साखळी तोडल्या, मग हा डीजे चालू राहतो का?
मग थांब, तुझे डीजे चालू होतील दहा बारा वर्ष थांब.
असा मग बाबा एवढ्या अंधाऱ्याचं या थंडी गाठ्याचं इकडे काय करतो? घरी झोपून घ्यायचं ना.
अंधार आहे असं.
मग
मग मला सांगितलं तू काय करीत रे इथं?
मी कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
मी न्हावी आहे, न्हावी.
कोण आहे?
बाबाचा कानपटा गेलाय. बाबा न्हावी आहे, न्हावी.
अच्छा अच्छा.
हा.
कोण आहे?
अरे बाबा नाही.
अच्छा अच्छा.
हा.
कोण आहे?
अरे बाबा नाही नाही नाही.
अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे गड्यातही नाही ना बाईतही नाही.
ए! बाबांनी तर चवच घालवली माझी. अरे बाबा नाही, दाढी कटिंग, दाढी कटिंग.
असं.
हा.
मग इड रातच्याला काय करू राहिला इड तू?
लोकांच्या घरात बांधत फिरतो.
मग मला ते एक भिताड बाकी देतो का बांधून?
अ बिचारा, अरे दाढी कटिंग करतो.
असं.
हा हा.
दाढी कटिंग करीतो तू रातच्या नाही?
अरे बाबा तुला माहित नाही, शहरामध्ये रातल्या चालू राहतात ते.
असं.
हो.
मग माझी पण दे ना दाढीची कटिंग करून.
दाढीची कटिंग हे तर नवीनच ऐकलं मी.
मग
दाढीची कटिंग तुम्ही केली का दाढीची कटिंग कधी? बरं बस बाबा, मी बी कटिंगची दाढी करतो मग. बस. बसला का?
थांब रे भाऊ थांब.
हा बस.
म्हातारा माणूस.
बाबा ही खुर्ची काय तुझ्या डाव्याचा फोटो ठेवायला लावली मी?
काय रे भाऊ? मला काय माहित कशाला ठेवली भाऊ ती.
अरे बाबा खुर्ची बस.
खुर्चीवर बसावं लागेल काय?
हा काय बाबा,
अरे भाऊ आमच्या काळात असं पोता हातरला की बसला की केली दाढीची कटिंग. आता तुमच्या काळात नाही ना झालं भाऊ.
आता जमाना बदललाय बाबा, आता खुर्चीवर बसून दाढी कटिंग करावं लागतात. काय बाबा खाली बसला तू, बसला का?
थांब रे भाऊ.
अय अरे काय होतंय?
अरे ते पायावरून वारा गेला उचलत नाही रे.
ए ए
आटप भाऊ आता. आटप रे आटप.
अरे बाबा तू आटप.
काय झालं रे भाऊ?
अरे काय पोच दिली तू,
कधी पाहिलं रे भाऊ?
लय आलो सगळा बांधला तू. अरे उधर खाली.
अरे काय झालं आता? बसायला लावतो ना उतरायला.
ना लाईत.
तू कधी नाही त्या टपरीवर गेला होता की नाही?
मग आतापर्यंत काय मी असाच राहिलो तू
अरे ते टांगवायचं नसतं, टेकायचं असतं.
असं?
हा टेकाव.
म्हाताऱ्या माणसाला लय दळणी तरी भाऊ तू.
खरंच बाबा डोक्यावर पडलं तू. तुला टेकवायला डोकं नाही सांगितलं मी.
मग काय सांगितलं रे भाऊ?
हे तुझे कडावर नेणार आला का? घाल गुडकीमध्ये. काय बाबा म्हातारं काय बाबा,
काय रे भाऊ?
मी दाढी काय अशी मागून करू का?
मग तू सांगितलं ना, आता काय झालं?
काय उतर खाली. मी बसून जाऊ तसं बसायचं. उतर. काय हे बघ, मी बसून दाखवतो.
दाखव बरं भाऊ बसून.
असं बसायचं.
असं?
हा बस.
अरे भाऊ हे तर मला माहित होता रे.
आ तुला माहित होतं, मग मला कशाला जमवलं? बरं जाऊ दे. कटिंग कोणती करू बोल.
कटिंग रे भाऊ, आता लई गेलं थोडं राहिले भाऊ.
हा समजलं मला.
मग शेवट शेवट घ्या एखादी फॅशन आणून.
फॅशन आणू?
मग मग
फॅशन आणता? बरं कोणती फॅशन आणू?
ती नाही रे पोराऊ, ही कोण आहे हानेल आणि ही कोण आहे हानेल, मध्येच तुला कोणती रे पोरा होती?
हो इकून हानेल, इकून हानेल. कोणती रे? हा To side.
हा to side to side. हा
बाबा तुझ्या बाकीच्या गौऱ्या मसनात गेल्या, तुला टू साईड पाहिजे.
हा मग शेवट शेवट
बाबा जशी मी सांगेल तशी कटिंग करावं लागेल.
शिट डुप्लिकेट नाही, टू साईड येत नाही तुला.
अरे बाबा अरे येतो मला मी.
येत का मग कर ना.
हा जशी सांगेल तशी करावं लागेल.
म्हणजे माझी इच्छा नाही होणार पुरी असं
हिच्या घरी झाल्यावर, हा वरती झाल्यावर
चालेल भाऊ. मग
चालेल का? बरं दे माईक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
अरे काय
का रे बाबा?
कातरा कातरा
अरे बाबा ते अमेरिकन कातर आहे.
भारतात भेटले नाही का?
म्हटलं लवकर कटिंग होईल. असं केलं की एक साईड होते, असं केलं तर टू साईड होते.
आणि असं केलं का वरती जाते.
अरे बाबा त्या पोराकडे पाहायला गेलो आणि कातरच सरकली.
अरे मला सरकवलं असताना भाऊ तू आता
बाबा अजिबात घाबरू नका, तुमच्या केसाला सुद्धा धक्का जाणार नाही, तुमच्या केसाला सुद्धा धक्का जाणार नाही.
काय मग दाढीची कटिंग कोणाची करणार? त्या लाल मास्टरची?
त्या बरोबर आहे. बरं बसा.
जरा हळू.
हा हा बसा.
भावार्थाचा बंगला झाडो, काम क्रोध नके काढो. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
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 अ बाबा अरे तू पळतो पळ, माझी टपरी सुद्धा घेऊन पळतो. ते कानावरचे केस काढून घे.
नको भाऊ, नको नको, तुझ्या हातून नाही मारायचं मला.
अरे कानावरचे, अरे कानावरचे.
नको, माझे नातवंड काढू शकतो पण तुझ्या हातून नाही मारायचं.
बर बरं ते केस झटकून घे.
केस बिस झटत भाऊ.
काय बाबा कटिंग सुद्धा.
चौवर्णा देऊनी हात, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत.
अरे भाऊ ये वास कुठं तरी गेल वाटतो रे.
आ असा
असं वाटतं घेतच रावा घेतच रावा.
घेतला असेल ना बाबा.
अरे भाऊ तुझं लग्न झालंय रे?
आ लग्न ना हो झालंय ना,
हा, कोणा बरोबर रे भाऊ?
डुकरांबरोबर.
मग त्या डुकरीला काय पिलं बिलं?
ए बाबा अरे छोटे छोटे दोन मुलं आहेत मला.
मग त्या छोट्या छोट्या दोन मुलांचा सडा झाडाचं झाडू घेऊन आला काय रे?
तसं आहे. सॉरी सॉरी बाबा, ते घाई घाई मध्ये झालं.
काय सॉरी सॉरी.
बरं जाऊ द्या, माझे पैसे द्या.
पैसे किती झाले रे भाऊ तुझे?
हो बेचाळीस बेचाळीस.
किती म्हणजे बत्तेचाळीस ला किती कमी रे?
बाबा कोणत्या शाळेमध्ये गेला होता?
डिंगरी शाळेत भाऊ.
डिंगरी.
मग
बाबा बेचाळीस म्हणजेच बत्तेचाळीस.
असं?
हा
अरे भाऊ बँकेत गेलो होतो रे.
हा बँक बँक.
हा लय गर्दी भाऊ.
हा हा राहतेच बाबा.
ते लाडक्या बहिणीची लय गर्दी.
हा राहतेच.
अरे तुझे किती झाले?
बेचाळीस.
बेचाळीस. लय गर्दी भाऊ.
राहतेच बाबा.
ते ना रे भाऊ, ते माझं बाई म्हाताऱ्या माणसाचा अर्धा पगार भेटतो, ते काढायला गेलतो रे.
हा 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 लय पैसे असतील बाबा तुझे.
मग पण लय गर्दी भाऊ.
राहतेच बाबा.
तुझे किती झाले?
बेचाळीस.
बेचाळीस. लय गर्दी होती भाऊ. तुझ्या बाईचा हप्ता पडला रे भाऊ.
हा पडला.
लय गर्दी भाऊ तिथं.
राहतेच बाबा.
तुझे किती झाले?
बेचाळीस झाले बाबा.
ए दादागिरी करतो काय रे? तुझी टपरी विकत घे.
हा अवतारवारी वाटतच.
अवतारावर नको जाऊ तू माझ्या.
हो
एकावन्न एकरचा मालिक आहे भाऊ.
किती?
एकावन्न.
बाबा माझी टपरी मलाच राहू दे. माझे बेचाळीस रुपये दे.
अरे लय गर्दी होती भाऊ बँकेत.
बाबा राहतेच.
अरे तुझ्या बाईला किती हप्ते पडले भाऊ?
बाबा माझे पैसे दे.
अरे किती झाले तुझे?
बेचाळीस.
लय गर्दी होती भाऊ.
राहतेच ना बाबा.
अरे मग तिचाच खिसा कापला रे भाऊ.
दे पैसे.
पैसे नाही ना आता.
बाबा मला माझे पैसे पाहिजे.
पैसे नाही रे भाऊ आता.
हा
पैन लावतो का?
म्हणजे आता पैनीवर आला का?
हा.
बरोबर, मी हुशार माणूस आहे. लाव चल पैसे बुडीत.
जर पैन हारला तर बुडीत ना.
हो
मग आठवड्याचे वार किती रे भाऊ?
आठवड्याच्या वर किती रे पोरं? हा सात असतात बाबा.
आणि जर न भरले तर?
अय बाबा नऊ भरले. अरे सातच असतात. काय डोक्यावर पडल्या काय?
आणि जर न भरले तर बुडीत ना.
पैसे बुडीत. हो हा एक, दोन, तीन, हा चार, पाच, सहा, सात, हा आठ,
मोज मग. सोमवार, मंगळवार, बुधवार, बस्तरवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आयतवार, रविवार.
नऊ. पैसे
बुडीत.
बाबा हे बस्तरवार नाही आयतवार आलो कुठून?
अरे पहिल्यापासून आहे भाऊ ते, तुम्ही बंद केले आता.
हा हा का?
मग
बस्तरवार ना आयतवार पैसे
मग बुडीत.
काय बाबा तेव्हा बी एक रुपया देऊन गेला म्हणजे हजारचा डॉलर आहे.
धाव रे भाऊ.
हे बघ एक रुपये.
हा ना रे भाऊ, त्याला नाही लाज त्याला रे, आणि तुला नाही लाज, तुम्ही बी घेवाच रे.
हो ना हो ना. ए बाबा माझी लाज काढतो का? दे माझे पैसे.
बरं राहू दे ते आता भाड्याला.
भाड्याला.
माझे पैसे ते.
राहू दे, मला का भाड्याला ते.
बरं राहू दे. आता भेटलास तू, परत भेटू नको मला तू.
तुझे किती झाले पण?
बेचाळीस.
आणि आहे?
त्रेचाळीस.
मग टिपून ठेव.
काय बाबा.
अरे पण तुझ्या बायला किती हप्ते पडले?
तू जातो का? आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. करू हजामत.